लोकसभा क्षेत्राच्या विकासाकरिता निधी उपलब्ध करून द्या, खासदार प्रतिभा धानोरकर. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी लोकसभा क्षेत्राच्या विकासाचे ध्येय समोर ठेवून काम करायला सुरुवात केली. केंद्रातून क्षेत्राच्या विकासासाठी निधी उपलब्ध परत घेते सर. लोकसभा क्षेत्राच्या विकासाकरिता निधी उपलब्ध करून द्या, खासदार प्रतिभा धानोरकर. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी लोकसभा क्षेत्राच्या विकासाचे ध्येय समोर ठेवून काम करायला सुरुवात केली असून केंद्रातून क्षेत्राच्या विकासासाठी निधी आणण्याकरिता त्यांनी रस्ते, मार्ग आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची दिल्ली येथे भेट घेतली. चंद्रपूर लोकसभा क्षेत्र हे बहुतांश आदिवासी बहुल असून ग्रामीण भागाचा जास्त समावेश असणाऱ्या या लोकसभा क्षेत्रात रस्त्यांचा विकास व्हावा यासाठी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी आज दिल्ली येथे महामार्ग मंत्री नितीनजी गडकरी यांची भेट घेऊन रस्ते आणि महामार्ग संदर्भात निवेदन देऊन चर्चा केली. यात प्रामुख्याने वरोरा चिमूर प्रलंबित महामार्ग तात्काळ पूर्ण व्हावा याकरिता आपल्याकडून प्रयत्न केले जावे अशी विनंती देखील केली. तसेच चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील कोंढा, माजरी, पाटाळा, मणगाव, थोराणा, वरोरा, मोहबाळा या कामांकरिता सत्तर कोटी रुपये, त्यासोबतच भद्रावती तालुक्यातील माजरी, पळसगाव, नंदोरी, भटाळी, चोरा, चंदनखेडा या रस्त्यांकरिता चाळीस कोटी रुपये सोबत इतर तालुक्यातील रस्त्यांचे रुंदीकरणासह बांधकाम करण्याकरिता निधी उपलब्ध करण्याची विनंती खासदार प्रतिभा धानोरकर यांच्याकडून करण्यात आली. वरील कामांकरिता निधी लवकरच उपलब्ध करून देण्याचे आश्वासन देखील दिले.